विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. RRB NTPC अर्थात रेल्वे भरतीची नोटीस अर्थात जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ग्रॅज्युएशन झालं असेल तर 8113 जागेंचं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये वाढ सुद्धा होणार आहे. निश्चितपणे फॉर्म भरा, पेपर मराठीमधनं देता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये अर्थात रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की हे जे पद आहेत, ही जाहिरात आली आहे, यातील कोणत्या पदांसाठी टायपिंगचं सर्टिफिकेट लागतं किंवा कोणत्या पदांसाठी टायपिंग लागत नाही, कोणत्या पदांसाठी टायपिंगसाठी स्किल टेस्ट होते आणि खरंच या सगळ्या परीक्षेमध्ये टायपिंग सर्टिफिकेट गरजेचं आहे का, या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आल्यापासून खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मेसेज आणि फोन कॉल्स आहेत. <clears throat> सर आमच्याकडे टायपिंग आहे, आम्ही भरू का? काही मुलं म्हणतात की सर टायपिंग नाहीये, मग आम्हाला हा फॉर्म भरता येईल का? टायपिंग काय, टायपिंगची चिंता करू नका. टायपिंग बाबतच बोलण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा, नोटिफिकेशन आउट दिसतंय का सगळ्यांना? बघा, या ठिकाणी 14/9/2024 पासून आपल्याला काय करायचे, फॉर्म भरायचे आहे. 14 तारखेपासून आपल्याला काय करायचे, फॉर्म भरायचा आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता <clears throat> 13 October ही लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. बघा, यासाठी जे पद आहेत, कोणते कोणते पद आहेत, chief commercial cum ticket supervisor आहेत, स्टेशन मास्टर आहे, 2730 पद आहेत. आणि गुड्स ट्रेन मॅनेजर असेल, junior account assistant cum typist, senior clerk cum typist याची 5883 पदं, अशी टोटल 8113 पदं आहेत. लक्षात घ्या, 8113. आता विद्यार्थी मित्रांनो, एवढी मोठी भरती किंवा जाहिरात आलेली आहे, त्यामुळे नेमकं टायपिंगचं काय प्रकरण आहे थोडक्यात माहिती घेऊया. बघा, कोणत्या पोस्ट टायपिंग लागतं, तर बघा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या परीक्षेला टायपिंग सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. नीट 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 ऐका, या परीक्षेला टायपिंगच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. ही जी काही पदं आहेत यातील काही पदांसाठी फक्त टायपिंगसाठी स्किल टेस्ट द्यावी लागते. टायपिंगसाठी आपल्याला तिथे टेस्ट द्यावी लागते, पण त्या टेस्टचे मार्क सुद्धा अंतिम निकालामध्ये पकडत नाहीत. ती क्वालिफाईंग टेस्ट असते फक्त, लक्षात घ्या. ती ही सगळ्या परीक्षांना टेस्ट द्यावी लागत नाही. आता नेमक्या कोणत्या पदांसाठी टायपिंगची टेस्ट होते ते समजून घ्या. सर्टिफिकेटची आवश्यकताच नाहीये, लक्षात घ्या. मग आता या ठिकाणी बघा, आता हे जे काही 5 प्रकारचे पद आहेत, यात हे जे पहिलं पद आहे chief commercial cum ticket supervisor, याला टायपिंगची आवश्यकताच नाहीये, लक्षात घ्या. स्टेशन मास्टरला टायपिंगची आवश्यकता नाही, गुड्स ट्रेन मॅनेजरला टायपिंगची आवश्यकता नाही. मग इथे ज्या ज्या ठिकाणी टायपिस्ट असा उल्लेख आहे पदामध्ये, त्या त्या ठिकाणी फक्त टायपिंगची स्किल टेस्ट तुम्हाला द्यावं लागणार आहे, सर्टिफिकेटची आवश्यकता नाहीये. मग या ठिकाणी ज्युनियर अकाउंट असिस्टंट म्हणजेच या ठिकाणी काय म्हटले बघा, टायपिस्टचं पद आहे.
त्याच पद्धतीनं सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, म्हणजे जिथे जिथे टायपिस्ट हा शब्द आला तिथे तिथे तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागेल. सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, पण स्किल टेस्ट द्यावी लागेल तुम्हाला, टायपिंगची स्किल टेस्ट. ठीक आहे, तर आता हा मुद्दा क्लिअर झाला, टायपिंगची आवश्यकता नाही, त्यामुळे आता बिंदास फॉर्म भरा. नेमकी सिलेक्शन प्रक्रिया मी अनेक व्हिडिओ सांगितली, आत्ताच्या व्हिडिओत थोडक्यात सांगतो. बघा या ठिकाणी CBT 1, CBT 2 आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल अशी प्रक्रिया असते. CBT 1च्या पेपरमध्ये काय असतं, तर CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. पहिल्या पेपरमध्ये काय असणार आहे, पहिल्या पेपरमध्ये तुमचं गणित 30 क्वेश्चन, बुद्धिमापन चाचणी 30 क्वेश्चन, जनरल अवेअरनेस 40 question, 100 question, 1/3 negative marking आहे, 90 मिनिटांमध्ये पेपर सोडवायचा आहे. MCQ type, एक प्रश्न 4 ऑप्शन. ठीक आहे, चला लगेच CBT 2. CBT 2 ला पण सेम तसंच आहे बघा, गणित 35, रिझनिंग 35 आणि जनरल अवेअरनेस 50, 120 प्रश्न. पेपर नंबर 1 ला 100 प्रश्न आहेत, पेपर नंबर 2 ला किती प्रश्न आहेत, 120. विषय तेच आहेत, लक्षात घ्या, फक्त थोडीशी डेप्थ वाढते. गणित आहे, रिझनिंग आहे आणि जनरल अवेअरनेस आहे. ठीक आहे, म्हणजे CBT 1 CBT 2 आपल्याला कळलं. आता विद्यार्थी मित्रांनो, कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास झाला पाहिजे. हा, CBT 1 CBT 2 झाल्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याच्यावरतीही आपल्या ध्येय इग्नाइट पोलीस SSC railway भरतीवर किरण पाटील सरांनी व्हिडिओ घेतलाय, तो एकदा बघून घ्या. आपल्या मेन चॅनलला सुद्धा मी पुन्हा एकदा पुढच्या काही दिवसानंतर डॉक्युमेंटच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत, त्याही तुम्हाला मी सांगेलच. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, डॉक्युमेंट आणि मेडिकल याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊ, आता लगेच त्याची आवश्यकता नाही आहे, त्यामुळे आता फॉर्म तुम्ही भरू शकतात, लक्षात घ्या. आता कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास होण्याच्या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून एक बॅच आपण चालू केलेली आहे. या बॅचला गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल अवेअरनेस हे संपूर्ण सिलेबस अत्यंत डिटेल खोलामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक आहेत, ज्यांचा ह्या रेल्वेला शिकवण्याचा किंवा SSC ला शिकवण्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, असे सर्व शिक्षक या बॅचमध्ये आहेत जे तुम्हाला तुमचा सिलेबस पूर्ण करून देत आहेत. निश्चितपणे तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे ॲडव्हान्स बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. 25% डिस्काउंट सध्या चालू आहे पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी, नक्की याचा लाभ घ्या. बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे रेल्वेमध्ये नोकरीची, या संधीचं सोनं करायचं आहे. कसली मदत लागली तर आम्हाला संपर्क करा, ignite academy तुमच्या सोबत आहे. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.